हाय सगळ्यांना नमस्कार. तर आज बघा सकाळपासून काय ब्लॉग बनवला नाही आणि काय मूड पण नव्हता बनवायचा आणि नव्हता पण व्हिडिओ शिल्लक बघा, आणि मन पण नाही व्हिडिओ बनवायचा, पण बनवावं लागतं ह्यांच्यामुळं. बघा काय झालं काय माहिती नाही, असं वाटतंय मनात काहीतरी, मनावर काहीतरी ओझं असल्यासारखं वाटतंय बघा. कशामुळं काय माहिती नाही, कोणापाशी मन मोकळं करू शकत नाही, काय बोलू शकत कोणाला नाही. तुम्हाला पण व्हिडिओ पण टाकायचा नव्हता, पण टाकायची बारी नाही खवळ की ह्यांनी नाही व्हिडिओ टाकला की ह्यांनी खवळतात. आणि काम हे असलं की व्हिडिओ राहतात टाकायचं, आणि ह्यांनी पण दिवसभर मोकळं असतं तरी व्हिडिओ काही टाकत नाहीत. कामात हे असल्यानंतर माझीच वाट बघतात शेवटी. तर म्हणलं आता तरी व्हिडिओ बनवा आणि टाकावं. दुर्गा पण झोपली बघा, माहीत नाही कसं मन मोकळं करा, कोणापाशी करा का तुमच्यापाशी करा, तुमच्यापाशी केलं परत आणखीन वाढीव कुठं ना काहीतरी व्हायचं. ह्यांनी व्हिडिओ बघत नाहीत, पण कधीतरी बघितलं तर सुरुवातीला एक दोन एका मिनटाचा बघतात, त्याच्यामुळं नको वाटतंय सांगायला पण. कसं बनावं कसं नाही तेच कळेना झालं. तर बघा मला वाटलं ह्यांनी व्हिडिओ टाकतात माझ्या चॅनलला, त्यांचा व्हिडिओ बनवून झाला आहे म्हणलं, कारण की ह्यांनी मोकळंच होतं सकाळपासून, काय काम पण नव्हतं, नुसतं घेऊन बसलो होतं सकाळपासून. एका दिवशी पण व्हिडिओ टाकत नाही, शेवटी माझीच वाट बघतात बघा. शेवटी माझ्यावरच बारी आली व्हिडिओ बनवायची. आता पण फ्रीच आहे, तर मोकळंच आहेत, काय सुद्धा काम नाही, तरी पण बाहेर वगैरे एवढं घालत बसलं तर काय बोलायची पण पंचायत आणखीन त्यांना पण नाहीच ह्यांनी व्हिडिओ टाकला. आता थोडा वेळ बघितला असता व्हिडिओ नसता दिसला चॅनलला, लगेच म्हणलं असता काय व्हिडिओ नाही टाकला. आपण म्हणलं का नाही हा हो व्हिडिओ नव्हता, काय बनवते कळत नाही रोज घरातला, काय बनवा म्हणजे बनवायचं काहीतरी. आता रोज घरात काय बनवायचं तुम्ही सांगा. आता रोज खाल्लं पिल्ल्याला तरी कवर दाखवायचं. दोन दिवस बाहेर गेलो तिथला व्हिडिओ बनवला टाकलं चॅनलला, पण आज काहीच नव्हतं. तर म्हणलं आज थोडं काम पण झालं आहे, दळण हे करून झालं आहे बघा. मागाशी दळण करायचं होतं, दुर्गा पण करून देत नव्हती. आणि मागाशी राधूने सगळे त्याचे कपडे फाटलेले माझ्याजवळ दिली होती शिवायला बघा. सगळ्या पॅन्टी थोड्या थोड्या फाटल्या होत्या. म्हणली मम्मी शिवकी रोज म्हणते आज शिवते उद्या शिवते थोड्या वेळाने शिवते, तसंच विसरून जातं कामाच्या नादात, त्याच्यामुळं काय होत नाही. त्यालाच एक दीड तास गेला, कारण पॅन्टी थोडं थोडं फाटल्या होत्या आणि हातावर शिवायला घरी वेळ लागतो बघा तसल्या बारक्या पॅन्टी शिवायला. त्याच माझा खूप वेळ गेला. ह्यांनी तेव्हा पण घरातच होतं तरी पण नाही, नुसतं मोबाईल घेऊन बसलं. कधी मनाने म्हणत नाही हाय तो कामात असू दे मी बनवतो टाकतो व्हिडिओ, नाही असं मनाने तर नाहीच. बरंच एखाद दिवशी आपण मागं लागायचं, अहो चला की बनवू लागा, मला काय सुचत नाही आज व्हिडिओ बनवायला, थोडं तर बनवू लागा, तासभर मागं लागायचं. मग तिथनं पुढं कसं तर राजी व्हायचं, त्यातनं पण निम्मं बोलायचं आणि लगेच निम्म्यातनं माझ्याकडे जायचं. त्यापेक्षा वाटतं चॅनल नसल्याला बरा एकटा आहे.
आणखीन व्हिडिओत बोलायचे पण पंचायत. तुम्ही कमेंट केला त्यांच्या व्हिडिओ खाली की लगेच कळणार आहे काय बोलले व्हिडिओत काय नाही. ह्यांनी काय माझं व्हिडिओ बघत नाहीत बघा. सगळं बघितलं तर फक्त लिंक कधी कधी टाकू वाटली त्यांना, थोडं सुरुवातीला बघतात काय आहे ते दोन चार पाच सात शब्दाचं आणि कट करून टाकतात. मग ते कपडे शिवून झाले, म्हणलं आता भांडे हे घासू आपले. भांडे पण दोन चारच आहेत, पण नळाचं पाणी गेले बघा. आणि दुर्गा पण आता झोपली आहे. तिला आज आंघोळीला पण खूप उशीर झाला होता. तिला मगाशी आंघोळी घातली तशी दुपारच झाली होती तिला आंघोळीला, तर झोपली बघा आता. त्यांच्या मागं पळत होती, हाय तिकडं बोलतात. रडून रडून आली घरात, कारण रस्त्याला पाय भाजत होतं. तिच्या मागं थोडा वेळ थांबले आणि इथं आले घरात तिला घेऊन. मग तिने थोडंसं खायला खाल्लं आणि झोपली बघा आता इकडं घरात रूममध्ये. तर काय करावं ते कळा नाही, करमा नाही. पण भावाचा फोन आलता, ते पण माहिती नाही कधी आलता फोन. लेकरांच्या हातात मोबाईल होता. त्याला परत मी आत्ता मिस कॉल बघितल्यानंतर भावाला फोन केला, काय झालं, कशाला फोन केला होता. तुम्हाला तर माहितीच आहे, वडिलांचं ऑपरेशन करायचं होतं. त्याचा आठवडा झाला तिकडंच गेला पुण्याला बघा. आणि पहिल्यांदा करमाळ्याला तिथं पण काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे तिथनं दुसरीकडं पाठवलं पुण्याला. तिथं पण दोन चार दिवस घालवलं. तिथं हृदयाचं ठोकं काही कमी पडत होतं म्हणून तिथं दोन तीन दिवस ठेवून घेतलं आणि आज ऑपरेशनला घेतलं बघा. मग त्याने त्यासाठीच फोन केला होता, ऑपरेशन झाले तिथं त्याला सांगायला फोन केला होता. मग मी दोन चार शब्द बोलले, त्याला पण मन नव्हतं बोलायचं. तरी म्हणलं काय झालंय, म्हणलं काय नाही असंच म्हणलं, कंटाळा आलाय म्हणलं. त्याला फोन ठेवून म्हणलं कर नंतर फोन म्हणलं. तिथं मग दोन चार दिवस ठेवते ना आणखीन वडिलांना हॉस्पिटलमध्ये, कारण ऑपरेशन झाल्यानंतर काय लगेच सोडत नाहीत बघा, चार पाच दिवस ठेवतात. आणि तो पण असंच बाहेरच खातोय बघा खायला जेवण हे, कुठं पावभाजी कुठं काय असं मिसळ पाव हे असं बाहेरच खातोय. पेशंटला तर असतं, तुम्हाला तर माहिती आहे दवाखान्यात असतं ते, पण पुरतं ना उरतं. वडिलांना जास्त लागतं बघा खायला जेवण हे, ते पण भागत असेल त्याच्यावरती, पण भावाला बाहेर खावं लागतं बघा. मग तो पण असं पैसे वाया घालवत नाही, जसं भागन तसंच असं चलून देतो. तसं आठवडा झाला दवाखान्यातच आहे तो पण. बघा आता दोन चार दिवसांनी घरी येईन. आणि त्याचं कॉलेज पण भरत आलंय बघा, आलंय आठवडाभर भरत आलंय, टाईम आहे आठवडाभर. सॉरी बरं का, शब्द चुकत्यात बोलताना माझ्याकडून, कारण मलाच कळा नाही मी काय बोलते काय नाही. सांगा तुम्हाला तरी.
आणि दुसरं घरातला व्हिडिओ पण काय बनवला नव्हता. म्हणलं असंच काहीतरी बोलावं, जे आहे ते सांगावं तुम्हाला. आता पण व्हिडिओ बनवू वाटत नव्हता, पण बळच बनवला. दुर्गा झोपली म्हणून घेतला आणि इतक्या वेळ लेकरांच्याच हातात मोबाईल होता, त्याच्यामुळं काय नाही आपलं एवढा नाद केला व्हिडिओ बनवायचा. लेकरांकडनं मोबाईल घेतला. राधूची शाळा भरली बघा, ती पण सकाळी शाळेत गेली होती आणि आता गेली दुकानला मोबाईल घेतला की खायला आणायला. तर भावाचं पण असंच बाहेरचं हे खातोय. बाहेरचं खाण्यात वेगळंच हे असतं, चव असते आणि घरातलं खाण्यात तसं म्हणा त्याला कुठं थोडंच घरातलं भेटतं खायला. हॉस्टेलवर पण मेस चालू असते ते डबा. काय झालं?
हम्म.
गेलते ना दुकानला?
नाही, ते म्हणते सुट्टा आण.
सुट्ट सुट्ट नाहीत की ग बाळा पैसे, राहू दे परत जा सुट्ट केल्याचा पैसे. दोनशेचे नोट आहे बघा, ते म्हणते सुट्ट पैसे दे आणायला लावतात, घेत नाही तर दहा वीस रुपयासाठी. तर शेजारच्या दुकानात घेतात, पुढं पाणी विकतात तिथं. पण ते ते दुकान बंद आहे, त्याच्यामुळं दुसऱ्या दुकानाला गेले होते, तिथं काय द्याय नाहीत वाटतं, त्याच्यामुळं आली माघारी. काय आईस्क्रीम आणायला गेलती बघा ते राधू, आईस्क्रीम खायची म्हणली मम्मी मला. तर बघू आता वडिलांना पण कधी सोडतात आणि किती दिवस लागतात आणखी काय माहिती नाही. परत आणखीन थोड्या दिवस आणखीन त्याचं शाळेचं नुकसान होईल, वडिलांपाशी थांबावं लागेल त्याला पण. आणि परत थोडं बरं झाल्यानंतर तो जाईन कॉलेजवर पण, नंतर पण बाहेर पण पेपर हे द्यायला येतात, अभ्यास करता येतो. पण त्याचा लेकराचा हाल पण होतात त्यात सगळ्यांच्या राड्यात. बघ काय करते.
मम्मा, आमच्या मिसनीला मिस म्हणत होत्या की मॅसेज पाठवूया, ती ती आणायचीत ना वह्या पुस्तकं.
आणायच्यात. तुझं शाळा भरली, वह्या पुस्तकं घरी घ्यावं लागतं सगळं.
आज आज गेली होती की असे सिंपल अभ्यास.
मेसेज पाठवला असेल मग सांग पप्पाला आणायला, आणते ना.
मम्मी मम्मी पप्पाला पाठवते.
कोणास जाऊ द्या, इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.